नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा एक महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहेत. परत जण आता बरेच जण कमेंट करणारे काही पत्तर लगेच सावध राहतील, अरे बापरे काय आणले नवीन, काय आणले नवीन, लगेच काहीतरी तिथं कमेंट टाकून मोकळे होतील. पण व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या. कोणतरी काम करतं, कोणतरी काहीतरी करतं. आपल्याला एक पहिल्यापासून मी सांगत आलेलो आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला एकमेव चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज काही ना काहीतरी मी एक छोटी मोठी एक कासावगतीनं का होईना काहीतरी अपडेट मी या ठिकाणी देत असतो. आणि आज दिनांक बारा आहे मित्रांनो, बारा तेराला आपली एक जाहिरात येण्याचे चान्सेस होते, ते काय आलेले नाही. आता मित्रांनो दिवाळी येते पाच दिवसावरती, त्याच्यामुळे पाच सहा दिवसानंतर दोन चार दिवसात दीपावलीच्या सुट्ट्या सगळीकडे लागतायत आणि दीपावलीच्या सुट्ट्या लागतायत. आणि ज्यावेळेस सगळ्यात महत्वाचं म्हणजे का या ज्या सुट्ट्या लागल्यानंतर परत ते सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागते. जरी अठ्ठावीस तारखेनंतर बोलले असेल म्हणजे नोव्हेंबरमध्येच गेली ती ती आचारसंहिता पूर्णपणे नोव्हेंबरमध्ये लागते, बरोबर ना. मग आचारसंहितेपूर्वी जाहिरात काढण्यासाठी सरकारला आव्हान केलेले आहे. लक्षामध्ये आचार आचारसंहितेपूर्वी जाहिरात काढण्यासाठी सरकारला आव्हान केलेले, पत्रकार परिषद घेऊन काही विद्यार्थी असतील, शिक्षक असतील यांनी त्या ठिकाणी आव्हान केले. निर्णयाला दोन महिने झाले, पोलीस भरतीचा जो काही निर्णय झाला होता त्याला दोन महिने पलटून गेलेले आहेत, तरी पण त्या ठिकाणी जाहिरात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी फार संभ्रमात आहे, गावाला नक्की दिवाळीला जावा की नाही जावा हा सुद्धा विद्यार्थ्यांपुढे या ठिकाणी संभ्रम पाहावा आपल्याला मिळतो. आपण पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिसतंय मित्रांनो, हा जो कागद आहे आपल्यासमोर, ओके, हा जो कागद दिसतो आपल्याला, निर्णयाला दोन महिने, पोलीस भरती कधी होणार? मित्रांनो पुणे पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठीच्या पोलीस भरतीसाठीचा शासन निर्णय येऊन दोन महिन्यांचा कालावधी होत आला तरी पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होत नाही. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकार किमान जाहीर केलेल्या पोलीस भरतीच्या अर्ज प्रवेश प्रक्रियेला तरी सुरुवात करावी अशी मागणी पोलीस भरती विद्यार्थी समिती विठ्ठल बडे सर, राहुल बैसले सर, ज्ञानेश्वर बांगर सर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. त्याचबरोबर राज्यभरातील जवळपास दहा लाखाहून अधिक विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत. गेल्या वर्षी झालेल्या भरतीसाठी अठरा लाख अर्ज आले होते, या वर्षीच्या भरतीसाठी वीस लाख अर्ज येण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये झालेल्या विधिमंडळ अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी चालू पोलीस भरती झाल्यानंतर लगेचच दुसरी पोलीस भरती घेण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यानंतर बारा ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळ निर्णय झाला आणि वीस ऑगस्ट रोजी वित्त विभागाची मान्यता आणि शासन निर्णय आला. त्यात पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठीच्या पोलीस भरतीला मान्यता देण्यात आली. मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर दोन महिने उलटून देखील किंवा दोन महिने उलटले तरी भरती प्रक्रियेसंदर्भात कुठलाच निर्णय झालेला नाही. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, वयवाढी संदर्भात सगळ्यात महत्त्वाचं सांगू शकतो, जर वयवाढीच्या विद्यार्थ्यांना जर ही भरती या डिसेंबरच्या आत पडली नाही आणि डिसेंबरच्या पुढे गेली, जर सव्वीसला गेली तर पुन्हा एकदा वयवाढवाल्या विद्यार्थ्यांच्या पुढे एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर काही प्रशासकीय हालचाली दिसून येत नाहीत भरती संदर्भातल्या. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू होणार आहे. आचारसंहितेच्या जवळपास दोन महिन्यापेक्षा अधिकच्या काळात कोणतीही जाहिरात प्रसिद्ध करता येणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील पूरपरिस्थिती आणि शासनाचे धोरण यामुळे विद्यार्थ्यांची आर्थिक घडी विस्कटलेली दिसताना आपल्याला आपल्याला पाहताना म्हणजे दिसते.
त्यामुळे भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने आचारसंहिता लागू होण्याआधी भरती प्रक्रियेसाठीचे अर्ज भरून घेण्यास सुरुवात करावी, ज्यामुळे भरती प्रक्रियेस विलंब होणार नाही, अशी मागणी यावेळी सर्व विद्यार्थी मित्रांनी अशी यावेळी सर्व विद्यार्थी मित्रांनी अशी मागणी यावेळेस केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बँकिंग असन, युपीएससी असन, एमपीएससी असन, या स्पर्धा परीक्षांचं वार्षिक वेळापत्रक तयार केलं जातं आणि या वार्षिक वेळापत्रक तयार करून सांगितलं जातं की ह्या भरती प्रक्रिया कधी होणार आहे, एसबीआयची जाहिरात कधी येणार आहे, तुम्हाला माहिती बँकिंगची जाहिरात कधी येणार आहे, युपीएससीची जाहिरात कधी येणार आहे, एमपीएससीची जाहिरात, एमपीएससी तुम्ही पाहता पंचवीस सव्वीसचं सगळं शेड्यूल आलेलं. म्हणजे ह्या ज्या स्पर्धा परीक्षा यांचं शेड्यूल असतं, तसं यांनी सांगितलं का पोलीस भरतीचं सुद्धा एक प्रकारे विद्यार्थ्यांना फटका बसतोय, म्हणून याचं पण एक वेळापत्रक तयार केलं जात नाही कधी. बरं, सांगितलेलं तू सूचने सांगितलेल्या वेळेला होत पण नाही. त्याच्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तयारी करतात त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पाहायचा आहे. त्याच्यामुळं मित्रांनो लक्षात ठेवा की एम पी एस सी police भरतीचे वार्षिक वेळापत्रक तयार करावे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील नियोजन करण्याचे सोयीचे होईल, असे समन्वयक समितीच्या अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या अशा पद्धतीने फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो का या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे काय दिले यामध्ये दिलेलं आहे. पोलीस भरतीवाल्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट ही आहे. आचारसंहितेआधी जाहिरात काढा असं सर्वांचं म्हणणं. आचारसंहितेआधी पोलीस भरती करा, कारण का ग्राउंडला त्याला तसा पण वेळ होणार आहे. याच्यात पण दिलेलं दुसऱ्या कात्रांमध्ये बाबा आयोगाकडून सरळ सेवा पोलीस भरतीचं नियोजन करण्यात येत नसताना विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागते. त्यामुळे युपीएससी एमपीएससी प्रमाणे यांनी पण हे करावं असं शुक्रवारी एक परिषद झाली विद्यार्थी समन्वयक समितीची, त्याच्यात सांगितलं. पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तेरा हजार पाचशे साठ पोलिसांची रिक्त पदे भरण्याची घोषणा केली होती. त्यापूर्वी जून महिन्यात पोलीस महासंचालकांनी सुमारे वीस हजार जागांची भरती करण्याचा आणि पंधरा सप्टेंबरला मैदानात चाचणी होणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र अद्याप पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळे दिवाळीच्या आधी म्हणजे आचारसंहितेच्या आधी पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी सर्व विद्यार्थी समन्वयक समितीचे अध्यक्ष, सदस्य, विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी काय केले मित्रांनो, केलेली आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीची जर आपण तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मित्रांनो बेस्ट सेलर बुक असणार, पंधरा पाचशे प्लस प्रश्नांचा समावेश असणार पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरण महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांचे सराव प्रश्न संच एकाच पुस्तकाच्या हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडविणाऱ्या त्रेपन्न तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन एकाच पुस्तकात महाराष्ट्रातील त्रेपन्न नामांकित अकॅडमीचे प्रश्नपत्रिका समावेश मित्रांनो या पुस्तकात. अतिशय महत्वाचं पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी जाऊन तुम्ही यशोदा पब्लिकेशनचं पुस्तक मागवू शकता. संपादक माननीय प्राध्यापक राजकुमार महारनवर सर यांचं जे यशोदा पब्लिकेशन ह्या पुस्तक आहे मित्रांनो, अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे. शहाण्णव एकोणनव्वद पंचेचाळीस पंधरा साठ आणि त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी नव्वद झिरो दोन या नंबरवरती देखील संपर्क करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे देखील हे पुस्तक उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांचे सर्व प्रश्न संच एकाच पुस्तकाचे, हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या त्रेपन्न तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन एकाच पुस्तकात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील त्रेपन्न नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अग्रगण्य जे महत्त्वाचे लेखक आहेत त्यांनी सुद्धा या पुस्तकामध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. यामुळे हे पूर्णपणे महत्त्वपूर्ण हे पुस्तक त्या ठिकाणी ठरणार. तुम्ही नक्की हे पुस्तक पोलीस भरतीसाठी.
खरेदी करू शकता विद्यार्थी मित्रांनो. अतिशय महत्व आत्ताच आपण पाहिली जी काही माहिती मी तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे, अतिशय महत्वाची अशी माहिती मित्रांनो. आणि याच्या माध्यमातून तुम्हाला मी नक्की एक सांगेन, आचारसंहितेपूर्वी जाहिरात येणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आचारसंहितेपूर्वी जाहिरात येणं गरजेचं आहे. जर आचारसंहितेपूर्वी जाहिरात आली नाही तर हा एक फटका बसेल मित्रांनो, तो म्हणजे वयवाढवाल्या विद्यार्थ्यांना. कारण का जर मार्च सॉरी डिसेंबर जर संपला तर दोन हजार सव्वीस लागलं का पुन्हा वयवाढवाल्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्याच्यामुळे जाहिरात जर आली आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात येणं अपेक्षित आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार आहे असं सांगण्यात आले का अठ्ठावीस ऑक्टोबरला, मात्र त्याच्यामध्ये थोडाफार बदल मागं पुढं काही ना काहीतरी होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? अठ्ठावीस सप्टेंबरला आचारसंहिता लागेल असं सांगण्यात आले, मात्र होऊ शकतो थोडाफार मागं पुढं काही ना काहीतरी त्याच्यामध्ये बदल होईल. त्याच्यामध्ये नोव्हेंबरच धरून चला, आचारसंहिता ही नोव्हेंबरमध्ये बाकी फिक्स लागत असते, मग ती पहिल्या आठवड्यात लावून पहिल्या दिवशी लागू, पण नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता असणारे, डिसेंबरमध्ये आचारसंहिता असणारे, जानेवारीमध्ये मे बी, कारण की सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पूर्णपणे त्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत. त्याच्यामुळे हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आचारसंहिता फार लागण्यापूर्वीच जाहिरात काढणं गरजेचं आहे. कारण का जर आचारसंहितेत जर जाहिरात काढता येणार नाही, आपल्याला माहिती आहे ना, आचारसंहिता एकदा लागली का मग जाहिरात वगैरे स्टॉप होऊन जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे का जर एकदा सव्वीस उजाडलं का वयवाढीचा पुन्हा आपल्याला प्रॉब्लेम त्या ठिकाणी क्रिएट होऊ शकतो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, शेवट व्हिडिओ पर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, नवीन माहिती घेऊन. जे नवनवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करून घ्या आणि अशाच रोज रोजच्या नवनवीन अपडेट आपल्या पाहत जा. चला तर मग जय हिंद, जय भारत.